आपल्या भारतात अशी क्रूर लोक आहेत ज्यांचा तुम्ही आजपर्यंत कधीही विचार केला नसेल. कारण की एका आईने आपल्या पोटच्या मुलीच्या नाकाला चिमटा लावला आणि त्यानंतर या मुलीचा मृत्यू झाला. आता नाकाला चिमटा लावल्यानंतर तोंडावाटे श्वास घेता येतो, परंतु चिमट्याने कशा प्रकारे मुलीचा मृत्यू झाला ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अकोल्यामधून ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बलोदी लेआउटमध्ये राहणारे रवी अमोल यांच्या तक्रारीनुसार त्यांना एक पाच वर्षीय किशोरी नामक मुलगी होती. त्यांची पत्नी विजया ही नेहमी त्यांच्यासह आईसोबत वाद करायची आणि कुटुंबापासून वेगळे राहण्यासाठी तगादा लावायची. त्यामुळे ते दोन हजार एकोणीसपासून हिंगणा येथे भाड्याने राहायला आले. दोन जून रोजी दुपारी ते बारा वाजा वाजायच्या सुमारास जेवायला घरी आले. त्यांची मुलगी किशोरी ही ट्युशनवरून घरी आली. त्यांनी तिच्यासोबत जेवण घेतले आणि नंतर दोघांनीही दंगामस्ती केली. त्यानंतर रवी अमोल हे कामासाठी बाहेर गेले. दुपारी अडीच वाजायच्या सुमारास पत्नीचा त्यांना फोन आला व पत्नीने त्यांना किशोरी ही पलंगावर खेळता खेळता झोपली, पण ती आता उठत नसल्याचे सांगून लवकर घरी येण्यास सांगितले. त्यामुळे रवी आमले यांनी त्यांच्या मित्राला फोन करून घरी जाण्यास सांगितले. ते घरी यायला निघाल्यावर पत्नी विजया व मुलगी किशोरी हिला दुचाकीवर दवाखान्यात नेत असताना दिसले. त्यानंतर किशोरीला दोन दवाखान्यांसह सर्वोपचार रुग्णालयात आणले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी केल्यावर किशोरी मरण पावल्याचे सांगितले. पत्नीनेच मुलगी किशोरी हिच्या नाकाला चिमटा लावला, त्यामुळे किशोरी हिचा जीव गुदमरला आणि ती मरण पावल्याचे पती म्हणाला आहे. जर नाकाला चिमटा होता तर तोंड उघडे होते असा प्रश्न उपस्थित होतो. यावर जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर जर लहान मुलं जास्त रडली तर त्यांचा अधिक दम घुटतो. कदाचित त्या आईने हात आणि पायसुद्धा बांधले असतील.